दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
समाजाचे कर्मचाऱ्यावर भरपूर बोलण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून. असं काही नाही आहे की इथं वंजारी समाजाचेच कर्मचारी आहेत. इथं कलेक्टर साहेब वेगळ्या समाजाचे आहेत, एस पी साहेब वेगळ्या समाजाचे आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की शंभर टक्केच वंजारी समाजाचे कर्मचारी आहेत, वंजारी समाजाचे सगळे पोलीस आहेत, अ, अनेक विभागामध्ये वंजारी समाजाचे लोक आहेत, वंजारी समाजाने दहशत केली, वंजारी समाज असं करतो तसं करतो, असं काही नाही आहे. इथं वंजारी समाजालाच अ, म, भयभीत करून सोडलं ह्या बाहेरून येणाऱ्या लोकांनी. त्या ताईंनी इथं येऊन आमचा वाद लावायचा प्रयत्न केलेला आहे. आमचं आम्ही आत्ताच ग्रामीण पोलीस स्टेशनला येऊन इथं पी I साहेबाला निवेदन दिलेलं आहे, त्यांच्यावर अ, गुन्हा नोंद करण्यात यावा असं आमचं म्हणणं आहे. पण ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी I साहेब यांनी आतापर्यंत काय गुन्हा नोंद केलेला नाही. आमची हात जोडून प्रशासनाला आणि डिपार्टमेंटला विनंती आहे की त्यांनी आम्हाला न्याय द्यावा आणि संबंधित ताईवर अ, कठोर अ, कायद्यानुसार गुन्हा नोंद करण्यात यावा. हे आंदोलन करणार आहेत. बाबासाहेब आंबेडकर यांनी काय त्या कायद्यानुसार आम्ही कायदा हातात न घेता अ, आंदोलन करणार आहे.